नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींसाठी घेऊन आली आहे खूप मोठी आनंदाची बातमी. लाडक्या बहिणी, आज आहे 20 जून. सर्व लाडक्या बहिणी वाट बघत आहे जून महिन्याच्या हप्त्याची. आता तुमची लवकरच म्हणजे खूप लवकर तुमची प्रतीक्षा संपणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना लवकरच जून महिन्याचा हप्ता हा मिळणार आहे, कारण की जून महिन्याच्या हप्त्याची आता तारीख फिक्स झालेली आहे. तर अत्यंत महत्त्वाचे अपडेट सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे. जून महिन्याचा 12वा हप्ता हा लाडक्या बहिणींना लवकरच म्हणजे आता शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्हाला DBT होणार आहे, तुमच्या बँकेत जमा होणार आहे. तर आता तुमची प्रतीक्षाही संपलेली आहे, कारण आजची 20 तारीख आली. आता 2च दिवसात म्हणजे 2च दिवसामध्ये हे वितरण सुरू होणार आणि सर्व लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता हा मिळणार आहे. आहे की नाही आनंदाची बातमी? सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. हां.